विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात नव्या सरकारची स्थापना झाली आहे त्यामुळे आता महायुतीला सर्वसामान्य जनतेला दिलेली सर्व आश्वासनं पूर्ण करावी लागणार आहे कारण महायुतीने निवडणुकीपूर्वी अनेक घोषणा केल्या होत्या त्यापैकी शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि लाडकी बहिणी योजनेच्या लाभार्थी महिलांना दीड हजार रुपयांच्या ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचं प्रमुख आश्वासन दिलं होतं मात्र हे आश्वासन आता या नव्या सरकारला पूर्ण करावं लागणार आहे तसंच निवडणुकीपूर्वी महायुतीने काय काय आश्वासने दिली होती या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊयात लाडकी योजनेतील महिलांना एकवीसशे दिल रुपये एक दिले जाणार शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार शेतकरी सन्मान योजनेतून वर्षाला बारा हजार वरून पंधरा हजार प्रत्येक गरीबाला अन्न आणि निवारा देण्यात येणार महिलांमध्ये आर्थिक साक्षरता निर्माण करण्यासाठी प्रशिक्षण तसेच महिलांच्या सुरक्षेसाठी पंचवीस हजार महिलांचा पोलिस दलात समावेश केला जाणार ग्रामीण भागात पंचेचाळीस हजार गावात पांधन रस्ते बांधणार अंगणवाडी आणि आशा सेविकांचे मानधन वाढ करून त्यांना दर महिना पंधरा हजार वेतन आणि विमा संरक्षण देणार वृद्ध पेन्शनधारकांना दीड हजार वरून एकवीसशे रुपये दिले जाणार जीवनावश्यक वस्तूंच्या किमती स्थिर ठेवणार पंचवीस लाख रोजगार निर्मिती महिन्याला दहा लाख विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये विद्यावेतन 20 बिला, 30 कपात करून सौर आणि अक्षय ऊर्जेवर भर देणार सरकार स्थापनेनंतर शंभर दिवसांच्या आत व्हिजन महाराष्ट्र ऍट द रेट दोन हजार एकोणतीस सादर केले जाणार दोन हजार अठ्ठावीस पर्यंत महाराष्ट्राला एक ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था बनवण्याचे लक्ष मेक इन महाराष्ट्र धोरण राबवणार महाराष्ट्राला जागतिक फिनटेक आणि कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय राजधानी बनवणार पहिल्या विशेष ए आय विद्यापीठाची स्थापना करणार नागपूर पुणे छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर आणि नाशिकला आधुनिक एरोनॉटिकल आणि स्पेस उत्पादन केंद्र बनवणार शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या खतांवरील जीएसटी अनुदानाच्या रूपात परत देणार शेतकऱ्यांना प्रति क्विंटल सहा हजार भाव मिळावा म्हणून सोयाबीन उत्पादन प्रक्रिया आणि मूल्यवर्धनासाठी समर्पित संपूर्ण श्रृंखलेची स्थापन महारथी अटल टिंकरिंग लॅब्स योजना सुरू करणार महाराष्ट्रात कौशल्य जनगणना करण्यात येणार दोन हजार सत्तावीस पर्यंत महाराष्ट्रात पन्नास लक्ष लखपती दिदी तयार करणार प्रत्येकी पाचशे सहायता गटाचे एक औद्योगिक क्लस्टर तयार करण्यात येईल आणि एक हजार कोटींचा प्रारंभिक फिरता निधी उपलब्ध करण्यात येणार अक्षय अन्न योजनेअंतर्गत कमी उत्पन्न गटातील कुटुंबांना दरमहा मोफत यात तांदूळ ज्वारी शेंगदाण्याचे तेल मीठ साखर हळद मोहरी जिरे आणि लाल मिरची पावडर यांचा समावेश असणार छत्रपती शिवाजी महाराज आकांक्षा केंद्र स्थापन करण्यात येणार यात को वर्किंग स्पेस एनक्युबेशन सुविधा असतील यातून दहा लाख नवीन उद्योजक तयार केले जाणार नशामुक्त व्यसनमुक्त महाराष्ट्रासाठी कायमस्वरूपी योजना लागू करण्यात येणार गड किल्ले विकास प्राधिकरण स्थापन करणार अठरा ते पस्तीस वयोगटातील आरोग्य तपासणीसाठी स्वामी विवेकानंद आरोग्य कार्ड सुरू करण्यात येणार ज्येष्ठ नागरिकांना प्राधान्य धोरण स्वीकारणार आधार सक्षम सेवा वितरण लागू करणे आरोग्य नोंदी ओळखपत्रे आणि पेन्शन संबंधित कागदपत्रे थेट घरी पोहोचवण्याची व्यवस्था ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र ओपडी बळजबरी आणि फसवून केलेल्या धर्मांतराविरुद्ध कठोर कायदा करणार मानव वन्यजीव संघर्ष कमी करण्यासाठी ए आय तंत्रज्ञान ड्रोन आणि रेडिओ कॉलर तंत्रज्ञानाचा वापर अनुसूचित जाती जमाती आणि इतर मागासवर्गीय उद्योजकांना व्यवसाय वृद्धीसाठी पंधरा लाखांपर्यंत व्याजरहित कर्ज देण्यात येणार ओ बी सी ई डब्ल्यू एस एन टी ई बी सी वी जे एन टीमधील पात्र विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्काची प्रतिपूर्ती करण्यात येणार तरह ता कोन -कोन तर आता महायुती सरकार नेमके कोणकोणते आश्वासन पूर्ण करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे तर मंडळींनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला ला करा शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा